भातकुली पंचायत समितीमधील गणोरी केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उत्तमसरा येथे सोमवार दिनांक 19ला वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यात नृत्य, भारूड, आदिवासी नृत्य, शेतकरी नृत्य, लावणी, बालगीत, लोकगीत असे विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन उत्तमसराचे सरपंच महेंद्र मेहरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रत्नदीप सवई हे होते, तर प्रमुख अतिथी हायस्कूलचे मुख्याध्यापक लोनेश खैरकर, पोलीस पाटील सचिन सवाई, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्षा सौ प्रिया मानकर, सदस्य बंडू धोटे, सौ वनिता जोगी, अनुराधा भिंगारे, मुख्याध्यापिका श्रीमती मीनाक्षी इंगळे, राजेश सावरकर, गजानन येलोने, प्रमोद कांबळे, श्रद्धा बोबडे, अर्पणा झाडे, संगीता कराडे आदी उपस्थित होते. उपस्थितांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्काउट गाईडमधील सहभागी मुलींना प्रमाणपत्र व शील्ड देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी मदन मंजिरी लावणी, गोल गोल रिमिक्स, लव्ह you जिंदगी, मंगळागौरी, लुंगी डान्स, हिलपुरी हिला, रडू नको बाळा, पर्यावरण गीत, फुले सावित्री नसती तर, रंग दे बसंती चोला, देशभक्ती गीत, उदळ उदळ, माय नेम is Lakhan, आदिवासी नृत्य, आम्ही जातीनं शेतकरी, चिवतई चिवतई, कुऱ्हा चालल्या रानात, स्वर्गात आकाशगंगा, गाव सुटेना राणी, जलवा तेरा जलवा, तीनों बानों के धारी, केसरी के लाल, भीमानं मया सोन्यानं भरली ओटी, राजस्थानी नृत्य आणि अन्वी मेहरे हिच्या भारूड सादरीकरणाने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. शाळेतील कुमारी शिवराई या लहान मुलीने सादर केलेली एकपात्री मी सावित्री बोलते ही नाटिका सादर केली आहे. लहान वयात असून सुद्धा मुखपाठ आणि हावभावयुक्त सादरीकरण करण्याने उपस्थित गावकरी आश्चर्यचकित झालेत. जिल्हा परिषद शाळेतील असे विद्यार्थी घडतात याबाबत उपस्थित नागरिकांनी कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद कांबळे यांनी, तर प्रास्ताविक मुख्याध्यापिका श्रीमती मीनाक्षी इंगळे, तर आभार प्रदर्शन गजानन येलोने यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता शाळेचे शिक्षक राजेश सावरकर, सौ अर्पणा झाडे, संगीता कराडे, श्रद्धा बोबडे, शाळेचे विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले.